दादरमध्ये जी घटना घडली आहे, मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर, मासाहेबाच्या पुतळ्यावर कलर टाकण्यात आलेला आहे अज्ञात माथेफिरूकडून.
नाही, अशी घटना जर घडली असेल तर अत्यंत निंदनीय आहे. सर्व सामान्य शिवसैनिकांच्या मासाहेब यांच्या पुतळा जो दादरच्या शिवाजी पार्कजवळ आहे आणि मासाहेबांना अभिवादन करायला राज्यातून नव्हे तर देशातून अनेक शिवसैनिक त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं, त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्या ठिकाणी जमा होत असतात, त्यांना आदरानं नतमस्तक होत असतात. स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पूर्ण जीवनामध्ये मासाहेबांचं फार मोठं योगदान आहे आणि आम्ही त्यांना मातोश्री ह्या नावानं संबोधतो. अशा मासाहेबांवर किंवा त्यांच्या पुतळ्यांवर जर कोणी अशा प्रकारे कलर टाकून किंवा काही जर कृत्य करत असेल तर त्याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमीच आहे आणि असे कृत्य करणाऱ्यांना ताबडतोब पोलिसांनी जेरबंद करावं आणि त्यांना जेवढी जास्तीत जास्त मोठी शिक्षा देता येईल तेवढा शिक्षा देण्याचा त्यांनी प्रयत्न करावा.
साहेब, राज्य सरकारने निर्णय केला की मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये, परंतु आज आपल्या हस्ते जे प्रमाणपत्र देण्यात आलं त्यांच्या जुन्या नोंदी होत्या, शैक्षणिक नोंदी होत्या आणि कुणबी आरक्षणाच्या अनुषंगाने हैदराबाद गॅझेटचा कुठलाही त्याच्यामध्ये उल्लेख किंवा वंशावळीचा उल्लेख नव्हता.
नाही बघा, आता हैदराबाद गॅझेटची
कसं?
ती जी कामाची पद्धती आहे ती अजून खालच्या का जे पदा म्हणजे आमचे जिल्हाधिकारी किंवा खालचे जे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत योग्यरित्या पोचली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण राज्य शासनानं आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्याचबरोबर उपसमितीचे अध्यक्ष असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांनी फार प्रयत्न करून हैदराबाद गॅझेटच्या ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहे अशांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा GR काढलेला आहे. त्यामुळे त्या GRनुसार कार्यवाही होईल. लगेच थोड्याशा काही गोष्टी असतात त्या त्यांना कालावधी लागतो. आणि हैदराबाद गॅझेटचा उल्लेख करताना आत्ताच काही आमच्या मराठा आंदोलकांनी सांगितलं होतं की काही गावाच्या गावं जळाली होती आणि त्यामध्ये काही नोंदीसुद्धा आता उपलब्ध नाही आहे. तर अशी सगळी प्रकरणं आहेत, थोडासा वेळ लागेल, परंतु शासनानं निर्णय घेतलेला आहे. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना तशा सूचना केलेल्या आहेत. थोडासा वेळ जरी लागेल तरी सर्वसामान्यांना किंवा सर्वसामान्य मराठ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र ज्यांचं कुणबी नोंद आहे अशा प्रत्येकाला न्याय देण्याची भूमिका राज्य सरकारची आहे.
सर, याबाबत जनजागृती कमी पडते.
बघा, काही जेव्हा गोष्टी अशा निर्णय घेतले जातात त्याला थोडासा कालावधी लागतो, परंतु कालावधी लागल्यानंतर चांगलंच होतं असा हा इतिहास आहे. आणि राज्य शासन सकारात्मक आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची राज्य शासनाची भूमिका आहे. त्यासाठी समितीसुद्धा स्थापन करण्याचे आदेश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहे. त्यामुळे निश्चित सर्व सामान्य लोकांना किंवा मनोजदादा जरांगे यांना जो शब्द दिलेला आहे राज्य शासनानं आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून तो शब्द पुरा करण्याची भूमिका राज्य शासनाची आहे.
ठीक आहे.
Okay sir.